नाशिक जिल्ह्यात दुकाने फोडणारी टोळी गजाआड, कुख्यात सराईत गुन्हेगार शेरा अटकेत. नाशिक जिल्ह्यात काही महिन्यांपासून सुरू असलेल्या दुकानफोडी व चोरीच्या घटनांचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कामगिरी केली आहे. वर्षानुवर्षे फरार असलेला उत्तर प्रदेशातील कुख्यात सराईत गुन्हेगार खुर्शीद शेख उर्फ शेरा यास नेपाळ पलायनाच्या तयारीत असताना अटक करण्यात आली. चोरीची प्रमुख प्रकरणे: अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस मोहाडी, तालुका दिंडोरी येथे टायर दुकानातून सत्तर हजार किमतीचे टायर चोरी. सव्वीस मे दोन हजार पंचवीस पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड येथून पिकअप चोरी करून मुंबई आग्रा महामार्गावरील केशर ऑटो टायर शोरूममधून रुपये सात लाख सतरा हजार सातशे साठ किमतीचे टायर चोरी. त्याच रात्री Palkhed Sarang wine shop, Chandori readymade कपडे दुकान येथेही चोरी. अटक चोरींची माहिती: खुर्शीद उर्फ शेरा अब्दुल हमीद शेख, वय चाळीस, उत्तर प्रदेश, मुख्य आरोपी. संदीप उर्फ भावड्या गवळी, अठ्ठावीस, दिंडोरी, नाशिक. मोहम्मद अनवर अन्सारी, तीस, बिहार, चोरीचे टायर विकत घेणारा. मोहम्मद सरफराज, बिहार, टायर विक्रेता. अशरफ शेख, फरार, शेराचा सख्खा भाऊ. आरोपींकडून उघडकीस आलेले गुन्हे: या टोळीने सायखेडा, दिंडोरी, सिन्नर, इगतपुरी, नाशिक रोड, पिंपळगाव, लासलगाव, सटाणा, चांदवड आदी ठिकाणी दुकाने फोडून एकूण सात गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. हस्तगत मुद्देमाल: ह्युंदाई सँट्रो कार, चोरीसाठी वापरलेली हत्यारे, सत्तर टायर एक लाख पंचेचाळीस हजार किमतीचे. आरोपी खुर्शीद शेख याचा गुन्हेगारी इतिहास: महाराष्ट्र व इतर राज्यात चाळीसपेक्षा अधिक गुन्ह्यात सहभागी. नाशिक ग्रामीणमध्ये सात वर्षांपासून फरार. चोरी करून माल विकून उत्तर प्रदेश व नेपाळ सीमेवर पलायन करण्याचा त्यांचा नेहमीची पद्धत. पोलिसांची कामगिरी: ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व त्यांच्या पथकाने केली. त्यांनी गुप्त माहिती व तांत्रिक विश्लेषणावरून संशयितांना शोधून काढले. या कामगिरीत पोलिसांनी सात गुन्ह्यांचा छडा लावत मोठा मुद्देमाल हस्तगत केला असून आरोपींकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. Vikas Dalvi, twenty four live Maharashtra news, Pandhurli.